राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत आज मुंबईत भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 90व्या वर्षपूर्ती सोहळ्याचा समारोप. भारताच्या आर्थिक विकासाच्या प्रवासात रिझर्व्ह बँकेची भूमिका अधोरेखित करत आरबीआयनं शेती, लघुउद्योग आणि गृहनिर्माण क्षेत्रांना आवश्यक आधार दिल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. नव्या आर्थिक वर्षाला आजपासून सुरुवात, नवी कररचना लागू. सक्रिय नसलेल्या मोबाईल क्रमांकांद्वारे आजपासून UPIवरून आर्थिक व्यवहार करता येणार नाहीत. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आजपासून युनिफाईड पेन्शन स्कीम UPS अर्थात एकीकृत निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय उपलब्ध. शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी केंद्र सरकारचे प्रामाणिक प्रयत्न. किसान क्रेडिट कार्ड योजनेमुळे शेतकऱ्यांची सावकारी जाचातून सुटका झाल्याचं केंद्रीय कृषीमंत्र्यांचं लोकसभेत प्रतिपादन. देशात तातडीनं जनगणना आणि जातीनिहाय जनगणना व्हावी, विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांची राज्यसभेत मागणी. संयुक्त संसदीय समितीच्या बैठकांमध्ये वक्फ सुधारणा विधेयकावर व्यापक चर्चा. संसदेच्या चालू सत्रात हे विधेयक मांडण्यासाठी आज तारीख निश्चित होण्याची शक्यता. चिलीचे अध्यक्ष गॅब्रिएल बोरिक फॉन्ट आजपासून 5 दिवसांच्या भारत दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी द्विपक्षीय चर्चा सुरू. नक्षलमुक्त भारताच्या निर्मितीच्या दिशेनं गाठला महत्त्वाचा टप्पा. सर्वाधिक नक्षलग्रस्त असलेल्या जिल्ह्यांची संख्या 12वरून 6वर पोहोचली. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या शुल्क धोरणाचे अमेरिकी शेअर बाजारात पडसाद. पहिल्या तिमाहीत मोठी घसरण. आणि एप्रिल ते जून कालावधी यंदा अधिक उष्ण राहण्याची शक्यता. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज आणि उद्यासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. गारपिटीचा देखील अंदाज. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. भारताच्या आर्थिक प्रवासात रिझर्व्ह बँकेची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिली असून अर्थव्यवस्था बळकट करण्यात आरबीआयनं अत्यंत मोलाचं योगदान दिलं आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. मुंबईत आयोजित भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 90व्या वर्षपूर्ती सोहळ्याच्या समारोप समारंभात राष्ट्रपती बोलत होत्या. रिझर्व्ह बँक भारताच्या आर्थिक प्रवासाची साक्षीदार राहिली असून आर्थिक स्थैर्य राखण्यात आरबीआयनं दिलेलं योगदान राष्ट्रपतींनी अधोरेखित केलं.
The RBI has played a key role in making India a global leader in digital payments by continuously modernizing the country's payment instrument infrastructure. It has ensured that digital transactions are not only seamless and efficient, but also secure. The RBI has over the years strengthened the financial ecosystem by establishing key institutions such as the NABARD, IDBI, SIDBI, and National Housing Bank. It has thus provided essential support for agriculture, small businesses, and housing.
दिसत नाही मला. रिझर्व्ह बँकेनं गेल्या काही वर्षात नाबार्ड, IDBI, राष्ट्रीय गृहनिर्माण बँक यासारख्या संस्था स्थापन करून शेती, लघुउद्योग तसंच गृहनिर्माणसारख्या क्षेत्रांना आवश्यक आधार दिला आहे, असं त्यांनी सांगितलं. गेल्या 90 वर्षात RBIचा उल्लेखनीय प्रवास हा सरकारच्या दृष्टिकोनाशी आणि धोरणाशी सुसंगत राहिला, असं राष्ट्रपती म्हणाल्या. 1990 नंतरच्या आर्थिक उदारीकरणानंतर तसंच आताच्या कोविडच्या संकटानंतर निर्माण झालेल्या आव्हानांवर रिझर्व्ह बँकेनं मात केली असं सांगत या काळात भारताची लवचिकता आणि अनुकूलता दिसून आली आणि वाढत्या जागतिकीकरणाच्या जगात कोणत्याही प्रतिकूल आंतरराष्ट्रीय स्थितीला तोंड देताना भारताची आर्थिक व्यवस्था लवचिक राहील याची खात्री रिझर्व्ह बँकेनं दिली आहे, असं त्या म्हणाल्या. मूल्य आणि आर्थिक स्थैर्य वृद्धी या आपल्या अधिकारांना कायम राखत RBIनं विश्वास संपादन केला आहे, असं त्यांनी सांगितलं. आर्थिक समावेशन वाढवण्यात RBIनं केलेल्या प्रयत्नांकडे राष्ट्रपतींनी लक्ष वेधलं. तंत्रज्ञानाचा वापर करून देशात पेमेंट पायाभूत सुविधांचं सातत्यानं आधुनिकीकरण करत डिजिटल आर्थिक व्यवहारांमध्ये भारताला जागतिक स्तरावर आघाडीवर आणण्यात RBIनं महत्त्वाची भूमिका बजावली आहे, असे गौरवोद्गार राष्ट्रपतींनी काढले. 2047पर्यंत विकसित भारताच्या वाटचालीत सगळ्यांसाठी सुलभ वित्तीय व्यवस्था गरजेची असल्याचं त्या म्हणाल्या. केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया, राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मान्यवर देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. महागाई नियंत्रणात राखण्यात, रुपयाचं मूल्य स्थिर राखण्यात रिझर्व्ह बँकेचे प्रयत्न ज्योतिरादित्य सिंधिया यांनी यावेळी बोलताना अधोरेखित केले. जागतिक आर्थिक परिवर्तनात रिझर्व्ह बँकेनं अवलंबलेले तंत्रज्ञानाचे बदल हे उल्लेखनीय असल्याचं त्यांनी सांगितलं. देशातील जनतेनं RBIवर ठेवलेला विश्वास ही सर्वात मोठी संपत्ती आहे आणि हा विश्वास जपण्यासाठी आणि येणाऱ्या काळात आणखी बळकट करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं RBIचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सकाळी राजभवन इथं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली आणि त्यांचं स्वागत केलं.
आज 1 एप्रिलपासून देशात नव्या आर्थिक वर्षाला सुरुवात झाली आहे. 2025-26 या आर्थिक वर्षात आजपासून देशात काही नवे निर्णय आणि व्यवस्था लागू होत आहेत. आजपासून देशात नवी कररचना लागू झाली आहे. या अंतर्गत 12 लाख वार्षिक उत्पन्नापर्यंत प्राप्तिकरातून सूट मिळणार आहे. नोकरदार वर्ग 75,000च्या मानक वजावटीसाठी पात्र असतील, त्यामुळे 12,75,000 रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त असणार आहे. जो मोबाईल क्रमांक सक्रिय नाही त्याद्वारे UPIवरून आर्थिक व्यवहार आजपासून करता येणार नाही. त्याचप्रमाणे GST पोर्टलवर बहुघटक प्रमाणीकरण सुरू होणार असून ते अधिक सुरक्षित आहे. GST संबंधी घोटाळे रोखण्यासाठी आजपासून नवे नियम लागू होत आहेत. वार्षिक 10 कोटींहून अधिकची उलाढाल असलेल्या उद्योजकांना नव्या पावती पोर्टलवर ई पावती अपलोड करणं आवश्यक झालं आहे. तर 50,000हून अधिकच्या खरेदी विक्रीवर TCS कपात होणार नाही. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आजपासून युनिफाईड पेन्शन स्कीम UPS अर्थात एकीकृत निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय उपलब्ध होणार आहे. NPS अर्थात राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचे सदस्य असलेल्या कर्मचाऱ्यांना 3 महिन्यात NPS किंवा UPS यापैकी एक पर्याय निवडायचा आहे. UPSची वैशिष्ट्य निवृत्तीवेतन निधी नियामक आणि विकास प्राधिकरणानं नुकतीच जारी केली आहेत. 1 एप्रिल 2004 नंतर केंद्र सरकारच्या सेवेत रुजू झालेल्या 23 लाख कर्मचाऱ्यांना यासाठी ऑनलाईन नोंदणी करता येईल. यात किमान 25 वर्ष सरकारी सेवा दिलेल्यांना शेवटच्या वर्षभराच्या मूळ वेतनाच्या सरासरीच्या किमान 50% इतकं निवृत्ती वेतन मिळेल. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर कुटुंबाला निवृत्ती वेतनाच्या 60% इतकी रक्कम मिळेल. किमान 10 वर्ष सेवा झालेल्यांना UPS अंतर्गत किमान 10,000 रुपये निवृत्ती वेतनाची हमी देण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी केंद्र सरकार प्रामाणिकपणे सर्वतोपरी प्रयत्न करत असून शेतकऱ्यांचं हित सुनिश्चित करत आहे, असं कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज लोकसभेत सांगितलं. प्रश्नोत्तराच्या काळात भाजपाचे पुरुषोत्तम रुपाला यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. सततच्या हवामान बदलांशी सुसंगत पिकं घेण्यावर भर देण्यात आला असून हवामान बदलाशी अनुरूप पिकं घेण्यासाठी तसंच यामुळे होणारं नुकसान टाळण्याच्या दृष्टीनं सरकारचे निरंतर प्रयत्न सुरू असून यंदा यासाठी 1,37,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
हमारे उच्च उपज वाले बीज जो जलवायु अनुकूल हो, 109 किस्में अभी जारी की थी और इस बजट में जो प्रावधान किया है कि हम उच्च उपज वाले 100 से अधिक बीज की किस्मों को व्यावसायिक रूप से किसानों को उपलब्ध कराएंगे, जिस पर जलवायु परिवर्तन का असर न पड़े। हमने प्रधानमंत्री धन धान्य कृषि योजना भी इसलिए बनाई कि निम्न उत्पादकता वाले जो जिले हैं उनमें हम इस तरह के प्रयत्न करेंगे कि वहां उत्पादन और उत्पादकता दोनों बढ़ने का काम किया जा सके। ICAR निरंतर शोध और अनुसंधान करता रहता है। उन्हें आम की फसल का जिक्र किया है, आम की भी ऐसी किस्में विकसित की जा रही है जिस पर जलवायु के परिवर्तन का कोई असर ना पड़े। इस दिशा में निरंतर प्रयास जारी रखेंगे।
आंतरराष्ट्रीय बाजारात खतांच्या किमती वाढत असल्या तरी याचा भार देशातल्या शेतकऱ्यांवर पडू नये यासाठी खतं अनुदान देण्याच्या दृष्टीनं 1,77,000 कोटीची तरतूद यंदा करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली.
अंतर्राष्ट्रीय बाजार की बढ़ती हुई कीमतों का बोझ किसी भी कीमत पर किसान के ऊपर नहीं आने देंगे। और इसलिए माननीय अध्यक्ष महोदय, इस साल भी उर्वरक सब्सिडी पर, फर्टिलाइजर सब्सिडी पर 1,77,000 करोड़ रुपए का प्रावधान किया गया है।
शेतकऱ्यांची सावकारी जाचातून सुटका करण्यासाठी त्यांना संस्थात्मक कर्ज उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगानं किसान क्रेडिट कार्ड सुविधा महत्त्वाची असल्याचं ते म्हणाले. दरम्यान लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासानंतर समाजवादी पार्टी आणि तृणमूल काँग्रेसने दिलेले स्थगन प्रस्ताव फेटाळल्यामुळे गदारोळ झाला. यामुळे कामकाज 2 वाजेपर्यंत स्थगित करावं लागलं. राज्यसभेत आज विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी देशात जनगणनेसह जातीय जनगणना करण्याची मागणी केली. जनगणनेला याआधीच खूप उशीर झाला आहे आणि जनगणनेचे दूरगामी परिणाम लक्षात घेता ती तातडीनं करण्यात यावी असं ते म्हणाले. अनेक देशांनी कोरोनाचं संकट असूनही जनगणना केली, मात्र भारतात सरकारचं याविषयी मौन का असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
लंबी देरी के कारण लाखों नागरिक सरकारी कल्याणकारी योजनाओं के पहुंच से बाहर हो चुके हैं। नीति निर्माताओं के पास अहम फैसला लेने के लिए जरूरी और भरोसेमंद डाटा नहीं है। लेटेस्ट और सटीक जानकारी के बिना आप कोई नया काम ठीक से नहीं कर सकते। इसीलिए मैं सरकार से निवेदन करता हूं कि तत्काल जनगणना का काम शुरू हो और जाति जनगणना और जनगणना दोनों भी जल्दी कराना चाहिए।
वक्फ सुधारणा विधेयक उद्या लोकसभेत मांडण्याचं आज कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत निश्चित करण्यात आलं. विरोधकांनी याला विरोध दर्शवत या बैठकीतून सभात्याग केला. उद्या लोकसभेत हे विधेयक मांडल्यानंतर त्यावर 8 तास चर्चा होणार आहे. विरोधकांनी संसदेत गदारोळ न करता या विधेयकावर चर्चा करावी असं आवाहन संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी केलं आहे. सरकार मुस्लिमांचे हक्क आणि संपत्ती हिसकावून घेणार असल्याचं खोटं सांगितलं जात असून अशा प्रकारे असत्य आणि चुकीच्या गोष्टींचा प्रसार समाज आणि देशासाठी घातक असल्याचं त्यांनी सांगितलं. अल्पसंख्याक समुदाय सर्वात सुरक्षित आणि स्वतंत्र जीवन भारतात जगत असल्याचा आपल्याला अभिमान आहे असं रिजिजू म्हणाले. देश संविधानानुसार चालतो असं सांगून कोणाचीही जमीन बळकावली जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. चिलीचे अध्यक्ष गॅब्रिएल बोरिक फॉन्ट आजपासून 5 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. त्यांच्यासोबत मंत्री, संसद सदस्य, उद्योग संघटना आणि भारत चिली सांस्कृतिक संबंधात सहभागी असलेले प्रमुख चिलीवासीय यांचा समावेश असलेलं उच्चस्तरीय शिष्टमंडळ असेल. राष्ट्रपती म्हणून गॅब्रिएल बोरिक यांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. आज गॅब्रिएल बोरिक यांनी राजघाटावर जाऊन महात्मा गांधींना अभिवादन केलं. तसंच त्यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांची देखील भेट घेतली. सध्या हैदराबाद हाऊस इथं राष्ट्राध्यक्ष बोरिक यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी भारत चिली संबंधांवर चर्चा सुरू आहे. ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही भेट घेणार असून राष्ट्रपती भवनात त्यांच्या सन्मानार्थ स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रपती बोरिक 5 एप्रिलला चिलीला परतल्यापूर्वी आग्रा, मुंबई आणि बंगळुरूलाही भेट देतील. मुंबई आणि बंगळुरूमध्ये ते राजकीय नेतृत्व, व्यवसाय आणि उद्योग प्रतिनिधी, स्टार्टअप्स, नवोन्मेषक आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील अग्रणींना भेटणार आहेत. नेदरलँडचे परराष्ट्रमंत्री कॅस्पर वेल्डकॅम्प काल संध्याकाळी 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर नवी दिल्लीत पोहोचले. हा त्यांचा पहिलाच अधिकृत भारत दौरा आहे. त्यांच्या या दौऱ्यामुळे भारत आणि नेदरलँड्समधील बहुआयामी संबंध अधिक मजबूत होतील असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी काल संध्याकाळी नेदरलँड्सचे परराष्ट्रमंत्री कॅस्पर वेल्डकॅम्प यांची भेट घेतली. व्यापार, गुंतवणूक, नवोन्मेष, पाणी, शेती, आरोग्य, सुरक्षा आणि परस्पर लोकांमधील संबंध यासारख्या वाढत्या द्विपक्षीय सहकार्यावर उभय नेत्यांनी चर्चा केली. तसंच सेमीकंडक्टर, हरित हायड्रोजन, शिक्षण क्षेत्रातील नवीन संधींवर देखील चर्चा झाली. जागतिक धोरणात्मक विकास आणि बहुध्रुवीयतेचं महत्त्व याबद्दल देखील चर्चा झाल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. नक्षलमुक्त भारताच्या निर्मितीच्या दिशेनं एक मोठं पाऊल टाकत देशानं आणखी एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. नक्षलवादाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी केंद्र सरकार राबवत असलेल्या धोरणांमुळे सर्वाधिक नक्षलग्रस्त असलेल्या जिल्ह्यांची संख्या 12वरून कमी होऊन 6 झाली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ही माहिती दिली. मोदी सरकार नक्षलवादाविरोधात कठोर दृष्टिकोन आणि सर्वव्यापी विकासासाठी अथक प्रयत्नांसह सशक्त, सुरक्षित आणि समृद्ध भारत निर्माण करत आहे असं शहा यांनी म्हटलं आहे.
उबाठा शिवसेना पक्षाचे नेते संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवृत्तीविषयी केलेलं विधान ही केवळ राजकीय स्टंटबाजी आहे, अशी टीका भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. भाजपाचे नेते अटल बिहारी वाजपेयी वयाच्या 79व्या वर्षीपर्यंत पंतप्रधानपदी होते, तर मोरारजी देसाई 83व्या वर्षीपर्यंत आणि डॉक्टर मनमोहन सिंग 81व्या वर्षीपर्यंत पंतप्रधान होते, याची आठवण बावनकुळे यांनी करून दिली. मात्र राऊत यांचं मानसिक संतुलन बिघडल्यानं त्यांना हे आठवणार नाही असा टोलाही त्यांनी लगावला. भारतीय लोकशाहीत पंतप्रधानांनी कधी निवृत्त व्हावं हे निवडणुकीतील जनादेशावर आणि लोकांच्या आशीर्वादावर ठरतं. विरोधकांना हा अधिकार नाही असं बावनकुळे म्हणाले. 2047पर्यंत विकसित भारताचा संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे आणि हा संकल्प त्यांच्याच नेतृत्वात पूर्ण केला जाईल असं बावनकुळे यांनी सांगितलं. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी निर्णय आणि धोरणांचा धडाका लावला आहे. या पार्श्वभूमीवर त्यांच्या शुल्क धोरणाचे पडसाद अमेरिकी शेअर बाजारात उमटत आहेत. अमेरिकी शेअर बाजारात पहिल्या तिमाहीत मोठी घसरण झाली असून डिसेंबर 2022 नंतरची ही सगळ्यात मोठी घसरण आहे. म्यानमारमध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या विनाशकारी भूकंपात बळी पडलेल्यांची संख्या 2000च्या वर गेली आहे. 3900च्या वर नागरिक जखमी झाले आहेत, तर जवळपास 270 व्यक्ती अद्याप बेपत्ता आहेत असं म्यानमारच्या लष्करी नेतृत्वाच्या वतीनं सांगण्यात आलं. दरम्यान या प्रचंड जीवितहानीमुळे सरकारनं 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे. दरम्यान संपूर्ण देशभर बचाव कार्य वेगानं सुरू आहे. भारत, रशिया, अमेरिका, संयुक्त राष्ट्र आणि UAEसह अनेक ठिकाणांहून मदत पथकं देशात दाखल झाली असून त्यांनी मोठ्या प्रमाणात मानवतावादी मदतही पाठवली आहे. भूकंपग्रस्त म्यानमारला मदत करण्यासाठी भारतानं सुरू केलेल्या ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत मदतीचा ओघ सुरूच आहे. INS Satpura आणि INS Savitri यांनी वाहून नेलेलं 50 टन मदत साहित्य म्यानमारमधील भारतीय राजदूत अभय ठाकूर यांनी यांगून इथं सुपूर्द केलं. 6 भारतीय हवाई दलाच्या विमानांसह आणि 5 भारतीय नौदलाच्या जहाजांसह भारताची मोठ्या प्रमाणात प्रथम प्रतिसाद मदत यांगून, नायपिताव आणि मंडाले इथं पोहोचवण्यात आली आहे. म्यानमारमधल्या भारतीय दूतावासानं ही माहिती दिली. अमेरिकेच्या जहाजांसाठी धोका असलेल्या येमेनमधील हुती बंडखोरांची बंडखोरी थोपवण्यासाठी अमेरिकेचे हल्ले सुरू राहतील असा इशारा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी समाजमाध्यमांवरील संदेशात दिला आहे. गेल्या 2 आठवड्यातील सतत सुरू असलेल्या हल्ल्यांमुळे इराण समर्थित हुती दहशतवाद्यांना रोखण्यात अमेरिकेला यश आलं आहे असं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. अमेरिकेने 15 मार्च रोजी प्रमुख सागरी मार्गांवर केमेरिन बेटानजीक अमेरिकी जहाजांना धमकावण्यासाठी हुती बंडखोरांनी हल्ले केले. याला प्रत्युत्तरादाखल केलेल्या हल्ल्यात वरिष्ठ हुती नेत्यांना ठार मारलं असल्याची माहिती अमेरिकन अधिकाऱ्यांनी दिली होती. तर 53 लोक मारले गेल्याचं बंडखोरांच्या आरोग्य मंत्रालयानं सांगितलं. तेव्हापासून बंडखोरांनी अमेरिकन लष्करी जहाजं आणि इस्रायलला लक्ष्य करणार असल्याची घोषणा केली आहे. देशातील तेल कंपन्यांनी व्यावसायिक वापराच्या स्वयंपाकाच्या गॅसच्या किमतीत कपात केली आहे. दिल्लीत 19 किलो वजनाच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत आता 41 रुपयांनी कमी करण्यात आली असून दिल्लीत त्याची किंमत 1762 रुपये इतकी असेल. आजपासून हे नवे दर लागू होतील. कोलकाता इथं 44 रुपये 50 पैसे, मुंबईत 42 रुपये तर चेन्नईत 43 रुपये 50 पैसे अशा किमतीत कपात करण्यात आली आहे. तरुणांना राजकारण आणि सामान्य नागरिकांशी संबंधित सार्वजनिक धोरणांना जाणून घेण्याच्या उद्देशानं एक व्यासपीठ मिळावं यासाठी केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या वतीनं 3 दिवसांची विकसित भारत युवा संसद आयोजित करण्यात आली असून त्याची आजपासून नवी दिल्लीत सुरुवात होत आहे. पारंपरिक पद्धतीनं चालवलं जाणारं संसदेचं कामकाज, प्रशासन आणि राष्ट्र उभारणीत युवकांचा सहभाग वाढवणं असा त्याचा उद्देश आहे. देशभरातील 300 जिल्ह्यांमधील 75,000हून अधिक तरुणांनी माय भारत पोर्टलद्वारे माध्यमातून नोंदणी केली होती. प्रत्येक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील अव्वल 3 उमेदवार असे एकंदर 108 तरुण राष्ट्रीय स्तरावर निवडण्यात आले असून एक राष्ट्र एक निवडणूक आणि विकसित भारत या विषयावरील प्रश्नोत्तरासह उच्चस्तरीय चर्चा आणि उपक्रमांमध्ये ते सहभागी होतील. येत्या गुरुवारी विकसित भारत युवा संसद पुरस्कार आणि राष्ट्रीय युवा पुरस्कार प्रदान करून हा कार्यक्रम संपेल. मध्य प्रदेशात उज्जैन, ओंकारेश्वर, महेश्वर आणि मेहर यासारख्या निवडक ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या ठिकाणांसह 19 धार्मिक शहरांमध्ये तसंच इतर परिसरात आजपासून दारूबंदी लागू होत आहे. उज्जैन, ओंकारेश्वर, महेश्वर, मंडलेश्वर, ओरछा, मेहर, चित्रकूट, दतिया, पन्ना, मंडला, मुलताई, मंदसौर आणि अमरकंटक या शहरी हद्दीतील सर्व दारूची दुकानं आणि बार बंद करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री मोहन यादव यांनी दिली. बीड जिल्ह्यात गेवराई तालुक्यातल्या अर्धमसला इथं धार्मिक स्थळ स्फोट प्रकरणी विजय गव्हाणे आणि श्रीराम सागडे या 2 संशयित आरोपींना विशेष न्यायालयानं 3 एप्रिलपर्यंत कोठडी सुनावली आहे. हे दोघंही आरोपी अर्धमसला गावातले रहिवासी आहेत. दरम्यान दहशतवाद विरोधी पथक ATS आता या प्रकरणाचा समांतर तपास करणार आहे. आरोपींनी स्फोटासाठी जिलेटिन कुठून आणलं, या स्फोटामागे नेमका कोणाचा हात आहे याबाबत चौकशी होणार आहे.
म्हाडा अर्थात महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरणानं वर्ष 2025-26च्या अर्थसंकल्पात 19,497 सदनिकांचं बांधकाम करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यासाठी अर्थसंकल्पात 9,202 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. सुमारे 15,957 कोटी रुपयांचा हा अर्थसंकल्प मंजूर झाला असून वर्ष 2024-25च्या 10,901 कोटी रुपयांच्या सुधारित अर्थसंकल्पालाही प्राधिकरणाची मंजुरी मिळाली आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळाअंतर्गत येत्या आर्थिक वर्षात 5,199 सदनिकांची उभारणी प्रस्तावित आहे. त्यासाठी वर्ष 2025-26च्या अर्थसंकल्पात 5,749 कोटी रुपयांची तरतूद केली गेली आहे. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना येथे पार पडला आदिवासी लोककला महोत्सव. मुंबईत होणाऱ्या वेव्ज महोत्सवात मे महिन्यात या लोककलांचं सादरीकरण करण्यासाठी सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दिलं निमंत्रण. माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमातून भौतिक सुविधांसह शाळांमध्ये गुणात्मक बदल घडतायत. यवतमाळ जिल्ह्यातील शाळांच्या बक्षीस वितरण प्रसंगी पालकमंत्री संजय राठोड यांचं प्रतिपादन. जालना बाजार समितीत विक्रीसाठी आलेल्या गावरान हरभऱ्याला मिळतोय सरासरी 5,500 रुपये प्रति क्विंटलचा दर. मालाला चांगला भाव मिळत असल्यानं बाजार समितीत गावरान हरभऱ्याची वाढली आवक. अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी औद्योगिक वसाहतीत रणगाड्यात वापरले जाणारे बॉम्बचे आवरण बनवले जाणार. डिफेन्स क्लस्टर अंतर्गत प्रस्तावित प्रकल्पाचं पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते झालं भूमिपूजन. अहिल्यानगर परिवहन कार्यालयात आता होणार वाहनांचं ऑटोमॅटिक टेस्टिंग. वाहन चाचणीत होणारा मानवी हस्तक्षेप बंद होणार. आदिवासी आश्रमशाळांचा दर्जा सुधारण्यासाठी नियंत्रण समिती स्थापन करण्याची नागपूर आदिवासी विकास विभागाच्या कार्यक्रमात पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांची घोषणा. पुणे महानगरपालिकेतर्फे राबवण्यात येणाऱ्या मुळामुठा नदी संवर्धन प्रकल्पाला केंद्र सरकारतर्फे 171 कोटी रुपयांचा अनुदान निधी देण्याचे आदेश. आणि महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या परभणी विभागात समाविष्ट केलेल्या BS6 मानकांच्या अत्याधुनिक ST बसेसचं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते लोकार्पण. वळूया पुढील बातम्यांकडे. IPL cricket स्पर्धेत काल मुंबई इंडियन्सनं कोलकाता नाईट रायडर्सवर 8 गडी राखून स्पर्धेतला पहिला विजय मिळवला. प्रथम फलंदाजीसाठी निमंत्रित केलेल्या कोलकाता नाईट रायडर्सची फलंदाजी ढेपाळली आणि कोलकाताचा संघ 16व्या षटकातच सर्व बाद होत 116 धावांवरच आटोपला. अश्विनी कुमारनं सर्वाधिक 4 गडी बाद केले. प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेल्या मुंबई संघानं अवघ्या 2 गड्यांच्या मोबदल्यात 12व्या षटकातच निर्धारित धावांचं आव्हान पूर्ण करत सामना जिंकला. रायन रिकल्टननं सर्वाधिक 62 धावा केल्या. स्पर्धेत आज लखनौ सुपर जायंट्स आणि पंजाब किंग्स यांच्यात लखनौ इथं सामना होणार आहे.
भारतात यंदा एप्रिल ते जून हा कालावधी नेहमीपेक्षा जास्त उष्ण राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख मृत्युंजय मोहपात्रा यांनी ऑनलाईन पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. देशाच्या मध्य, पूर्व आणि वायव्य भागात या काळात सहसा 4 ते 7 उष्णतेच्या लाटा येतात. यंदा त्यांची संख्या दुप्पट होण्याची शक्यता असून केवळ तुरळक ठिकाणचे अपवाद वगळता तापमान सरासरीपेक्षा जास्त राहील. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओदिशा, छत्तीसगड, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये तसंच कर्नाटक आणि तामिळनाडूच्या उत्तर भागात ही स्थिती राहील. या काळात वाढलेल्या उष्म्यामुळे विजेची मागणी देखील 9 ते 10% वाढण्याची शक्यता आहे. राज्यातल्या काही भागात काल अवकाळी पावसानं हजेरी लावली. बीड जिल्ह्यातल्या पाटोदा तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांना दिलासा मिळाला, मात्र आंबा तसंच भाजीपाला पिकाला फटका बसला आहे. वाशिम जिल्ह्यातल्या मालेगाव आणि शिरपूर परिसरात अवकाळी पावसानं हजेरी लावली. वादळी वाऱ्यांसह झालेल्या या पावसामुळे हळद पीक तसंच संत्री आणि आंबा बागांना विशेष फटका बसण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यातल्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. घनसावंगी तालुक्यात जोरदार वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडला. या पावसामुळे रब्बी हंगामातील पिकांचं नुकसान होण्याची शक्यता असल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. हवामान. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पुढील 4 दिवस पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. या काळात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी गारपिटीची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत आज मुंबईत भारतीय रिझर्व्ह बँकेचा 90व्या वर्षपूर्ती सोहळ्याचा समारोप. भारताच्या आर्थिक विकासाच्या प्रवासात रिझर्व्ह बँकेची भूमिका अधोरेखित करत आरबीआयनं शेती, लघुउद्योग आणि गृहनिर्माण क्षेत्रांना आवश्यक आधार दिल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. नव्या आर्थिक वर्षाला आजपासून सुरुवात, नवी कररचना लागू. सक्रिय नसलेल्या मोबाईल क्रमांकाद्वारे आजपासून UPIवरून आर्थिक व्यवहार करण्यात येणार नाहीत. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आजपासून युनिफाईड पेन्शन स्कीम UPS अर्थात एकीकृत निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय उपलब्ध. शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी केंद्र सरकारचे प्रामाणिक प्रयत्न. किसान क्रेडिट कार्ड योजनेमुळे शेतकऱ्यांची सावकारी जाचातून सुटका झाल्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं लोकसभेत प्रतिपादन. देशात तातडीनं जनगणना आणि जातीनिहाय जनगणना व्हावी, विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांची राज्यसभेत मागणी.
वक्फ सुधारणा विधेयक उद्या लोकसभेत मांडण्याचं कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत निश्चित. 8 तास होणार विधेयकावर चर्चा. बैठकीतून विरोधकांचा सभात्याग. चिलीचे अध्यक्ष गॅब्रिएल बोरिक फॉन्ट आजपासून 5 दिवसांच्या भारत दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी द्विपक्षीय चर्चा सुरू. नक्षलमुक्त भारताच्या निर्मितीच्या दिशेनं गाठला महत्त्वाचा टप्पा. सर्वाधिक नक्षलग्रस्त असलेल्या जिल्ह्यांची संख्या 12वरून 6वर पोहोचली. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या शुल्क धोरणांचे अमेरिकी शेअर बाजारात पडसाद. पहिल्या तिमाहीत मोठी घसरण. आणि एप्रिल ते जून हा कालावधी यंदा अधिक उष्ण राहण्याची शक्यता. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज आणि उद्यासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. गारपिटीचा देखील अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 4:30 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.